एकदा काय झाले, ती औसेची रात्र होती. भाऊ वडवलीस गेले होते. आज गावाला जाऊ नका, आज अवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले. परंतु भाऊ म्हणाले, कसली अवस नि कसला शनिवार, जे व्हायचे ते होणारच. ते वडवलीस गेले. दिवसभर राहिले. तिन्ही सांजा झाल्या व ते घरी जाण्यास परत निघाले. भाऊ निघाले. बरोबर गडी होताच. त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता. फळणारी पापे चल राहू नको म्हणत होती. गावातील लोकांनी निरोप दिला. एकजण भेसूर हसला. काहींनी एकमेकांकडे पाहिले. भाऊ व गडी निघाले.